आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, हिमालयाच्या कुशीमध्ये वसलेल्या उत्तराखंडने आज 27 जानेवारी 2025 रोजी भारतातील पहिले राज्य ज्यांनी युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे UCC लागू करून इतिहास रचलाय. या ऐतिहासिक सुधारणेमुळे विवाह, घटस्फोट, वारसा आणि दत्तक प्रक्रियेवर धर्मभेद न करता समान कायदा लागू होणार आहे. Uttarakhand चे मुख्यमंत्री माननीय श्री pushkarsingdhami यांनी महत्वाकांक्षा उपक्रमाचे नेतृत्व केले. त्यांनी सर्व तयारी पूर्ण होण्यासाठी विशेष लक्ष दिले. देशाला एक संघटित, सुसंवादी आणि स्वावलंबी राष्ट्र बनवण्याच्या प्रधानमंत्र्याच्या प्रयत्नांना उत्तराखंडकडून UCC हे एक योगदान आहे, असे त्यांनी म्हणाले. Uttarakhand मध्ये लागू झालेल्या या कायद्यामुळे सर्व धर्मांसाठी विवाह, घटस्फोट, वारसा आणि लिव्ह इन संबंधांसाठी समान कायदे लागू होणार आहेत. पुरुषांसाठी 21 वर्ष आणि महिलांसाठी 18 वर्ष ही समान विवाह योग्य वयोमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. याशिवाय बहुपत्नी आणि हलालाला बंदी घालण्यात आली आहे. विवाह केवळ त्या परिस्थितीत वैध ठरेल जेव्हा दोघांपैकी कोणाचाही जिवंत जोडीदार नसेल, मानसिकदृष्ट्या सक्षम असतील आणि जवळच्या नात्यातील नसतील. या कायद्याच्या अंमलबजावणीवरून वाद निर्माण झाले आहेत. विरोधी पक्ष आणि काही धार्मिक गटांनी आपत्ती व्यक्त केली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अभिषेक सिंघवी यांनी हा निर्णय सर्वसमावेशक सहमतीशिवाय एक पायलट प्रकल्प सुरू करण्यासारखा असल्याचे म्हटले. तरी राज्य सरकारने हा कायदा लागू केला असून नोंदणी सोपी करण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत आणि अर्जांच्या स्थितीबद्दल वास्तविक वेळेत अपडेट्स प्रदान केले जात आहेत. याशिवाय सैनिक, वायुदलातील जवान आणि नौदलातील कर्मचाऱ्यांना युद्ध किंवा मोहिमेदरम्यान इच्छापत्र तयार करण्यासाठी सुलभ प्रक्रिया उपलब्ध करून देण्यात आली आहे. वसियत तयार करणे किंवा रद्द करणे यासाठी स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे निश्चित करण्यात आली आहेत. Uttarakhand ने घेतलेला हा ऐतिहासिक निर्णय देशभरात चर्चेचा विषय बनला आहे. हा प्रयोग देशभरातील एकसंध नागरिक कायदा लागू करण्याच्या दिशेने कसा मार्ग दाखवतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्या या ऐतिहासिक निर्णयावर काय विचार आहेत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास satte pe satta YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.